एएमएनएस कंपनीच्या कंत्राटी कामगारांचे कामबंद आंदोलन. 14 फेब्रुवारीपासून सर्व कंत्राटी कामगार करणार कामबंद आंदोलन. खालापूर तालुक्यातील डोणवत येथे असलेल्या एएमएनएस कंपनीतील कंत्राटी कामगार आपल्या मागण्यांसाठी कामबंद आंदोलन करणार असल्याची माहिती संघटित असंघटित कामगार फ्रंट युनियनचे अध्यक्ष भगवान ढेबे यांनी दिली आहे. येथील पूर्वीची उत्तम स्टील आणि आत्ताची एएमएनएस या कंपनीतील अनेक कंत्राटी कामगार गेल्या अनेक वर्षापासून आपल्या मागण्यांसाठी भगवान ढेबे यांच्या नेतृत्वाखाली कायदेशीर मार्गाने लढा देत आहेत. मात्र कंपनी व्यवस्थापनाने मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने अखेर कामगारांनी काम बंद करून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनात कामगारांना योग्य वेतनवाढ, सर्व भत्ते, समान वेतन, भरपगारी रजा, कॅन्टीन जेवण, सवलतीच्या दरात सुविधा, प्रलंबित थकबाकी, थकीत ग्रॅज्युएटी आदी मागण्यांसाठी हे कामबंद आंदोलन असणार आहे. यात सुमारे 700 ते 800 कामगार आंदोलनात सहभागी होणार असून कामबंद आंदोलन करणार आहेत.
मे 2023पासून एएमएनएसमध्ये कंत्राटी पद्धतीवरती काम करणाऱ्या कामगारांना ज्या मूलभूत सोयीसुविधा मिळाल्या होत्या की रजा असतील, वार्षिक रजा असतील किंवा पगारवाढ असेल की ज्या तुटपुंज्या पगारावर त्यांना त्यांचं घर चालवावं लागतं, तर वर्षभर काम केल्यानंतर भर पगारी रजा मिळते. 240 दिवस भरल्यावरती 12 दिवस रजा मिळते. तर आज तागायत कंपनीनं कधीच कामगारांना रजा दिली नाही. ती रजा मिळावी यासाठी आम्ही कारखाने अधिनियमाखाली फॅक्टरी ॲक्टमध्ये फॅक्टरी इन्स्पेक्टरला तक्रार दाखल केली आणि त्यानंतर सप्टेंबर 2023ला 24ला सॉरी सप्टेंबर 2024पासून कामगारांना रजा मिळणे सुरुवात झाली. तोपर्यंत विकली ऑफ पण मिळत नव्हती आणि आता वार्षिक भरपगार रजा तर मिळतच नाही आहे. कामगारांना जो पगार मिळत होता त्यातनं कंपनी वारंवार कमी कमी पगार करत जाते. एक तर पगार कंपनीचा कामगारांचा पगार वर्षानुवर्ष वाढत जातो, त्यांच्या पगारामध्ये त्यांच्या जीवनमानामध्ये वृद्धी होते, परंतु ही कंपनी वर्षानुवर्ष कामगारांचा पगार कमी करून ठेवते, कमी करते. कामगारांना स्किल, अनस्किल, सेमी स्किल अशी जी वर्गवारी आहे त्या वर्गवारीमध्ये न बसवता डायरेक्ट आपल्या मनाने अनस्किल्ड वर्करचा पगार दिला जातो. त्यांना कुठल्याही एवढी इतके वर्ष सर्व्हिस करून एकदाही पगारवाढ होत नाही आहे, उलटा पगार कमी केला जातो. आणि कामगारांच्या विविध मागण्या आहेत पगारवाढी संदर्भातील किंवा ज्या परमनंट कामगारांना फॅसिलिटी मिळतात त्यांना जर 100 रुपये मिळत असेल तर आम्हाला 20 रुपये तरी मिळाले पाहिजे, हा आमचा हक्क आहे. कारण आम्ही सर्व जे कामगार एएमएनएसमध्ये काम करतात हे कंपनीच्या मुख्य उत्पादन प्रक्रियेमध्ये काम करतात, की हे काय तात्पुरते डेली वेजेस बेसवर काम करणारे कामगार नाहीत. यांनी पूर्ण आयुष्यभर त्या कंपनीमध्ये आपलं आयुष्य पणाला लावलेलं आहे आणि कंपनीच्या वृद्धीसाठी ते अहोरात्र काम करतायत. परंतु कंपनी त्यांना सापतमाची भावणूक देऊन त्यांना एकदम तुटपुंज्या पगारामध्ये मनमानी आपलं राबवून घेते. यासाठी कंपनीतील कामगार 2023 पासून माझ्या संपर्कात आहेत आणि त्या त्या कामगारांच्या मागण्या आहेत, न्याय मागण्या, कायदेशीर मागण्या आहेत, त्याचा मी पाठपुरावा करतो आहे. परंतु कंपनी व्यवस्थापन याचं काही पडलेलं नाही. ते नेहमी सांगत असतात की आम्ही NCLT मधून कंपनी खरेदी केली आहे वगैरे. मग NCLTने त्या कामगार त्या कंपनीला आदेश दिलेला आहे की बाबा कामगारांची काय देणी असतील वगैरे ती तुम्ही देणं बंधनकारक आहे. असं असताना कंपनीमध्ये निवृत्त का सर्व्हिस पूर्ण आयुष्यभर करून रिटायर झालेले कामगार आहेत, त्यांना आज तागायत त्यांनी कधी ग्रॅज्युटी दिली नाही. कामगार रिटायर झाल्यानंतर हात हलवत बिचारा आयुष्यभर काम करून त्याला जावं लागलं, अशी परिस्थिती आहे. तर आमच्या पाठपुराव्याने आता नुकतेच 2-4 महिन्यापूर्वी 37 लोकांना ग्रॅज्युटी मिळालेली आहे. ती पण त्या कंत्राटी पद्धतीने आत कारखान्यामध्ये कंत्राटदार ना कंपनी नाव बदलून घेते. 4-5 वर्ष सर्व्हिस झाली की दुसऱ्या नावाने कंत्राट, परत 4-5 वर्ष झाली की दुसऱ्या नावाने कंत्राट, असं त्यांची सर्व्हिस त्यांचा 1987ला कंपनी चालू झाली आहे तेव्हापासून आज तागायत ते लोक काम करतात, पण त्यांना किती तुटपुंजी 10-12 वर्षाची सर्व्हिस मिळालेली आहे, एवढं आयुष्यभर सर्व्हिस करून पण. मग ते जेव्हा रिटायर झाले तेव्हा शेवटचा जो कंत्राटदार होता, शेवटचा कंत्राटदाराचं नाव होतं, त्या कंत्राटदाराचीच फक्त शेवटची त्याने ग्रॅज्युटी मिळालेली आहे. त्यांनी सुरुवातीपासून काम केलं त्याची त्यांना ग्रॅज्युटी मिळालेली नाही. त्यांना वार्षिक भरपगार रजा मिळत नाही आहे. वर्ष आयुष्य गेलं तरी एकदाही कंपनीनं पगार वाढ केली नाही. उलट पक्षी कंपनीनं कामगारांच्या पगारातून कपात करण्याचंच पाप केलेलं आहे. तर आम्ही शासन प्रशासनाकडे याचा पाठपुरावा करतोय, परंतु कंपनीला याचं काही स्वारस्य नाही आहे. कंपनी लेबर ऑफिसला ज्या हेरिंग होतात त्या हेरिंगमध्ये कंपनी व्यवस्थापन एकदाही उपस्थित राहिलेलं नाही आहे. कंपनीचे कन्सल्टंट त्यांनी काय नेमलेले आहेत ते येतात, परंतु त्यांनाही निर्णय घेण्याचे अधिकार नाही आहे. ते फक्त तारखेला हजर राहतात. तेव्हा ह्या व्यवस्थापनाला एक कामगारांचा असंतोष आहे तो उफाळून 14 तारखेला कामगारांनी स्वयंस्फूर्तीनं काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे आणि त्यामध्ये युनियन कामगारांच्या सोबत आहे.